Kāyassa aṅgīrasassa pādino kesamaksuhi yakkhiṇaṃ nillaṭṭhānehi rassiyo. Nīlavaṇṇāni caranti anantakālabhūtake.
माझं नाही, माझं तुमच्याकडे दिलेलं.
दोन दोनच्या लाईनी घ्या, दोन दोनच्या लाईनी.
रॅली.
अण्णा साहेब घ्या ना मला हे हे हातात घ्या ना.
हॅलो, थांब मी तिकडे येतो, फोन लावतो मी.
हे करा थोडं. खाली खाली
ते दोरी दोरी नीट करा, दोरी दोरी नीट करा अगोदर अगोदर दोरी नीट.
बरोबर आहे, असंच दोन्ही हातात धरा दोऱ्या हे दोन्ही.
हा ते दोरी हा राहिले.
तथागत भगवान बुद्धाचा, परम पूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
थोडं वर घ्यावं लागतं सर. थोडं वर घ्यायचं काय घ्यायचं वर?
राहू द्या.
इथंच
हा, येईल ना सर. बळी सर पुढे या.
हॅलो,
हो, या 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 या.
आज नागवंशी सेवाभावी संस्था अंतर्गत भगवान महावीर भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त आपण गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेची पूजा होत आहे.
दा- हो हो हो.
या कार्यक्रमाचे.
हिंदवी स्वराज्याची जननी राष्ट्रमाता जिजाऊ, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, या देशाचे घटनाकार महामानव बोधिसत्व सर्वांचे उद्धार करते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महान विचाराला आणि त्यागाला मी सर्वप्रथम या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. The Buddhist society of इंडियाचे द्वितीय अध्यक्ष कालकथित सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांनी अस्वगतीने यांनी केलेल्या धम्मकार्यास मी पंचांग प्रणाम करतो. भारतीय बौद्ध महासभेच्या राष्ट्रीय विद्यमान अध्यक्षा संरक्षिका महाउपासिका मीराताईजी आंबेडकर यांच्या अध्यक्षगती चाललेल्या धम्म चळवळीला मी या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. आणि संपूर्ण जगामध्ये आज तथागत भगवान गौतम बुद्ध यांची जयंती फार मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणामध्ये संपन्न होत आहे. जे बुद्धिस्ट आहेत, ज्यांनी बुद्धाचं तत्वज्ञान मानलेलं आहे, ज्यांनी बाबासाहेबाला मानलेलं आहे, असे घराघरात माणसं आज बुद्ध वंदनेला बसलेले आहेत. कोणी घरात बसलेले आहेत, कोणी गल्लीत बसलेले आहेत. प्रत्येक महापुरुषांच्या जयंत्या फार मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणामध्ये साजऱ्या करत आहोत. या बुद्ध विहाराची निर्मिती करणारे सन्माननीय बाबासाहेब साळवे आणि त्यांचा परिवार खऱ्या अर्थानं समाजाला एक प्रेरणा देणार आहे. म्हणून सर्वप्रथम आपण या साळवे परिवाराला त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करूया आणि कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी कुठल्याही महापुरुषांच्या आदर्शाला आपल्याला आपल्याला वंदन करावं लागतं, म्हणून आपण त्रिशरण पंचशील या ठिकाणी ग्रहण करून पुढील कार्यक्रमाला आपण सुरुवात करणार आहोत. सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी त्रिशरण पंचशील ग्रहण करायचे. बुद्धं नमामि म्हणा, धम्मं नमामि, संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं गच्छामि. द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि. तृतीयंपि संघं. मोसावादा वीरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वीरमणि सिक्खापदं समादियामि. संघं नमामि. वनगंध गुणकल विद्यापती ज्ञान सतसंगती शास्त्र शासनमती बुद्धी तेजा पंक भीमराजा भीमराजा भीमराजा. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. तथागत भगवान गौतम बुद्धाचा.
संस्थेअंतर्गत आज भगवान बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त आपण येथे सर्वजण जमलेलो आहोत. कार्यक्रम म्हटला की कुठल्याही कार्यक्रमाला अध्यक्षाची गरज असते, तर मी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आदरणीय राऊत सर यांना अशी विनंती करतो की त्यांनी अध्यक्षीय स्थान स्वीकारावं आणि पुढे येत आहे. सर यांचा सत्कार पवन उदगुरे हे करीत आहेत. यानंतर संपादक सतीशजी यांचा सत्कार सचिन कसबे हे करत आहेत.
पुढे घ्या, पुढे.
यानंतर सतीशजी मुजमुले सत्कार सचिन कसबे हे करत आहेत. यानंतर वडमरे सर यांनी सत्कार घेण्यासाठी पुढे यायचे. अशी विनंती करतो की त्यांनी सत्कारासाठी पुढे यायचे.
यानंतर
अमोल पुढे तू तू इथे यायचं पटकीन आपला हे करू. आबासाहेब चौगुले यांचा सत्कार दीपक साळवे हे करतील. ए संचालक सर्जेराव काका पवार यांचा सत्कार हनुमंत उजगरे हे करतील. अनुगे खुदली करील. नवनाथ भाऊ डोंगरे यांचा सत्कार पवन उजगरे हे करतील. अमोल उजगरे हे करतील. शाहीर दिलीप कांबळे यांचा आणि अख्ख्या जगामध्ये तथागत भगवान गौतम बुद्ध शांततेचे अग्रदूत तथागत भगवान गौतम बुद्ध यांची जयंती दोन पंचवीसशे अडुसष्टवी जयंती साजरी होत आहे. त्या अनुषंगाने वडवणी शहरामध्ये सर्वांच्या सहकार्यानं नागवंशी बुद्धविहार या ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्ध यांची जयंती मोठ्या थाटामाटामध्ये साजरी होत आहे. बालक बालिका उपस्थित राहिल्याबद्दल या नागवंशी बहुउद्देशीय
बुद्धविहाराचे संस्थापक आहे. यानंतर मी वडमारे सरांना विनंती करतो.
दे बोला ना, का दोन शब्द काय
आदरणीय व्यासपीठ, सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करतो. आज जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध यांची संपूर्ण जगामध्ये जयंती साजरी होत आहे. या निमित्तानं वडवणी शहरातील नागवंशी बुद्धविहार या ठिकाणी देखील संस्थापक अध्यक्ष बाबासाहेब साळवे हे
आले तिथे
या ठिकाणी जयंतीचं आयोजन केलं. आपण सर्वजण अतिथी आहात, सर्वजण उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी त्यांच्या वतीने सगळ्यांचे आभार व्यक्त करतो.
कुठे शिकाले सर?
भारत देशातच नव्हे तर संपूर्ण जगामध्ये
या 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 या
आज तथागतांना वंदन केलं जात आहे. हे आपल्यासाठी अभिमानाची बाब आहे. तथागतांना वंदन केल्याशिवाय ते बाहेर पडत नाही.
हा हा
ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्धाची जयंती फार मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणामध्ये साजरी करण्यात येत आहे. बाबासाहेब साळवे असताना आमच्या साळवे साहेबाला प्रश्न पडतो की कार्यक्रमाला लोक येतील का नाही आणि कुणाला बोलावं आणि कुणाला निमंत्रित करावं,
काय इथं या.
हा प्रश्न सर्वच कार्यकर्त्यांच्या समोर उभा आहे.
आणि आपल्याला हे माहिती असून सुद्धा आज बौद्ध पौर्णिमा आहे आणि या बौद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने घराघरामध्ये कार्यक्रम साजरा केला पाहिजे. घरातल्या माणसाने घरात कार्यक्रम साजरा केला पाहिजे, घरातल्या माणसाने बाहेर पडलं पाहिजे, गल्लीत कार्यक्रम साजरा केला पाहिजे, एखाद्या शहरामध्ये कार्यक्रम साजरा केला पाहिजे, एखाद्या विहारामध्ये कार्यक्रम साजरा केला पाहिजे. हे आम्हाला माहिती असून सुद्धा पुन्हा पुन्हा आम्हाला निमंत्रण द्यावं लागतं आणि बाबासाहेब साळवेला पुन्हा पुन्हा विनंती करावं लागते की वडमारे सर बोलतात का, उजगरे सर बोलता का, कोठुळे सर बोलता का, वाघ राऊत सर बोलता का, किंवा आमचे चोपडे सर बोलता का? ही विनंती करावं लागते. कार्यक्रम घ्यायचा कशासाठी, का घेतला पाहिजे आणि का धडपड केली पाहिजे, हे जर तुम्हाला लक्षात घ्यायचं असेल तर अगोदर बाबासाहेब वाचले पाहिजे. अगोदर कोण वाचलं पाहिजे? बाबासाहेब वाचले पाहिजे. मी जे काय तुम्हाला सांगणार आहे ते सगळं तुम्हाला पाठांतर आहे. तुम्ही असं म्हणाल की खळगे सर हे आम्हाला सगळं पाठांतर आहे आणि तुम्ही हमेशा आम्हाला तेच सांगता, पण का सांगावं लागतं? झोपेतल्या माणसाला पुन्हा पुन्हा जागृती करण्याची गरज आहे. पुन्हा पुन्हा जागृती करण्याची याच्यासाठी गरज आहे की खऱ्या अर्थाने या ठिकाणी जर तुम्हाला चळवळ जिवंत ठेवायची असेल तर अगोदर आपण स्वयंप्रेरणेने तयार झालं पाहिजे. आता इथे ज्यावेळेस आम्ही कार्यक्रमाचं नियोजन करत असतो त्यावेळेस सूत्रसंचलन कुणी करायचं हा सगळ्यात मोठा प्रश्न आमच्या समोर निर्माण होतो. मग आमच्या बळीराम सारख्या खेड्यातल्या माणसाला म्हणावं लागतं उठ कसं तरी उठ, कारण बाकीच्याला बाकीच्याला कुणाला बोलता येत असून सुद्धा ते व्यक्त करायची इच्छा नाही. परंतु मी असं म्हणतो की आपण लक्षात आलं की आपला समाज खूपच मागे, प्रचंड मागे आहे, एवढा मागे आहे, एवढा मागे आहे की त्याला अण्णासाहेब मस्के जेव्हा वंदनेला जातात, कार्यक्रमाला जातात, तेव्हा त्यांना लग्न लावताना लोक मध्येच उठतात आणि म्हणतात आटपा ना लवकर, काय बडबड लावली, मग काय कामं नाहीत का आम्हाला, काय कामं नाहीत का, बौद्धाचार्याला काय कामं नाहीत का? परंतु कुणीतरी समाजाचा करता धरता माणूस असला पाहिजे, म्हणून ही चळवळ उभी राहते प्रत्येक गावामध्ये. प्रत्येक गावामध्ये एकही गाव असं रिकामं नाही की त्या गावामध्ये शासनाचा आम्हाला विहार बांधून दिलं नाही. काय वाढला पाहिजे? बुद्ध धर्म वाढला पाहिजे, आलं पाहिजे, शिकली सवरलेली पिढी आली पाहिजे, समाजातले लोक आले पाहिजे. परंतु आतापर्यंत तसं काही होत आलेलं नाही आणि म्हणून मग आम्हाला सूत्रसंचलन करणाऱ्याला सुद्धा माणूस भेटत नाही. ही फार मोठी समाजाची आमच्या शोकांतिका आहे. आम्ही व्यर्थ बडबड करत नाही, आम्ही वास्तवावर कधी बोलतो. माने सर बऱ्याच दिवसापासून या ठिकाणी काम करतात, संपूर्ण आयुष्य त्यांचं चळवळीमध्ये गेलेलं आहे, परंतु कार्यकर्त्याच्या शोधात आहे.
कोणत्या कार्यकर्त्याच्या शोधात? अतिशय चांगला, निष्ठावान, समाजाच्या उपयोगाला येणारा कार्यकर्ता मला हवा आहे म्हणून ते ठिकठिकाणी बैठकी घेतात. चळवळीच्या माध्यमातून त्यांनी प्रचंड अशी लोकशक्ती निर्माण केलेली आहे. परंतु एके दिवशी आम्ही हॉटेलमध्ये बसलो आणि या कार्यक्रमावर आमची चर्चा चालू चालू झाली की कार्यकर्ते कसे निर्माण व्हायला. देव तेहतीस कोटी देवापासून स्वातंत्र्य ग्रहण करणार आहे तोपर्यंत तुम्ही खऱ्या अर्थाने स्वतंत्र नाही. मग आपण पारतंत्र्यामध्ये कुठं कुठं आहोत? कुठं कुठं पार जयंती कशासाठी साजरी करायची? तथागत भगवान गौतम बुद्ध कशासाठी आणायचे आम्हाला? बाबासाहेब आंबेडकर कशासाठी आणायचे? आम्हाला वास्तव या ठिकाणी स्वीकारता आलं पाहिजे. परंतु प्रत्येक घराघरामध्ये आज सुद्धा बाबासाहेब आणि तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या शेजारी तेहतीस कोटी देवापैकी एक तरी फोटो तुम्हाला सापडणार म्हणजे सापडणारच. जाऊन बसला पिंपळाच्या झाडाखाली बुद्ध जाऊन बसला. त्या गजाने केला सोडून वैभवाला गेला, सुखाच्या शोधासाठी जो निघाला पिंपळाच्या झाडाखाली बुद्ध जाऊन बसला. सहा वर्ष तप केले, देव नाही भेटला, देह दंड केला व्यर्थ, कष्ट झाले शरीराला. सहा वर्ष तप केले, देव नाही भेटला, देह दंड केला व्यर्थ, कष्ट झाले शरीराला. विज्ञानाच्या शोधासाठी घेऊन ज्ञानपाटी बुद्ध निघाला, सुखाच्या शोधासाठी जो निघाला पिंपळाच्या झाडाखाली बुद्ध जाऊन बसला. त्याग जाणे केला सोडून वैभवाला गेला.
यानंतर मान.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले बौद्ध उपासक, बौद्ध उपासिका आणि या कार्यक्रमाचे संयोजक, कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, महाकारुणी तथागत गौतम बुद्धाची दोन हजार पाचशे अडुसष्टावी जयंती आपण साजरी आणि त्यांचे वारसदार म्हणून आणि जगाला शांतीची गरज आहे आणि जगामध्ये शांतता प्रस्थापित झाली पाहिजे, यासाठी संख्येनं कमी असलो तरी तो संकल्प घेऊन पुढे जात आहात. त्यामुळं आपणा सर्वांच्या समोर नतमस्तक होऊन मी बुद्धाचे आणि
इतकी अटळ असलेली रमाई या तिन्ही माझ्या जैविक मातेंना प्रथमतः विनम्रपूर्वक अभिवादन करतो. आजच्या या कार्यक्रमासाठी मला प्रमुख निमंत्रित केलं ते आदरणीय बाबासाहेबजी साळवे यांचं प्रथमतः मनपूर्वक मी स्वागत किंवा आभारी आहे त्यांचा. तसंच या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय खळगे सर, माझ्यासोबत आलेले माने सर, बाबासाहेबजी वाघमारे, अमोल उजगरे, अनिल वाघमारे, आमचे मित्र सतीश वाघमारे आणि या ठिकाणी उपस्थित असलेले आपण सर्वजण. या ठिकाणी मी.